उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतला हकलायची गावकी गावकी, जलतला हकलायची गावकी गावकी.
अय हा तूच इकडे.
काय?
मुली कधी पाहिल्या नाहीत का?
काय झालं?
अय, तुला माहित आहे का आम्ही कोण आहे आणि कुठले आहे ते?
हो, सगळं माहित आहे. मी काय गाव सोडून दुसरीकडे राहत नाही.
हो का? बरंच हुशार आहेस की मग, बरंच माहिती आहे तुला आमच्याबद्दल.
मग आमच्याकडे बघून कशाला हसलास? आमच्या डोक्यात काय शिंग उगवलेत की काय?
तसं काय नाही, तुम्ही हसला म्हणून मी पण हसलो.
हो, हसली की फसली हो ना.
तसं नाही काय.
बरं, आता कुठे चाललाय तू?
कुठं नाही, निवांत आहे आज.
आज निवांत म्हटल्यावर मग चल फिरून येऊया का?
हा? आत्ता कुठं?
आहा, मनात गुटूर गुटूर आडाशाला नाही जायचं.
मस्तपैकी मूवीला जाऊ, हॉटेलमध्ये जाऊ, पार्टी करूया का?
हो, चालेल की.
खिशात पैसे किती आहेत तुझ्या?
पैसे काहीच नाही.
घे, खिशात नाही खडकून उगाच झेंडा फडकू.
तुला माहिती आहे आमच्याबद्दल अजून कमीच आहे मग.
अजून माहिती काढ.
वरच्या आळीची एक पोरगी गेली आणि आता तर ऐकलं त्या आळीची पण पोरगी गेली अगो.
अगो बाई, सारखेच पोरी जायला लागल्यात आता, जर आठवड्यालाच पळून जातात.
काय अगो तुला सांगायचं, आणि पोरे बी गावात आणि पोरे बी गावात.
बघितलं का आता?
वेगळंच काम झालंय बाई.
अवघडच झालंय बाई. झाल्या मला बी.
आपल्याला करायचंय पण एक सांगितलं तुला.
तुमचा तर हात नाही ना?
अयो भाऊजी,
आता बघितलं का, आम्हाला काय काम धंदा नाहीत काय?
मग तुम्हाला करायचंय काय? मी म्हणतोय पोरकी पळवली, ही गेली ते गेली, हे संग गेली, त्या संग गेली.
आता सांगते त्या म्हणून मी ऐकते या.
काय आपल्याला उचापती करायची गरज आहे का मी म्हणतोय?
कुशाल म्हणताय तुमचा हात आहे का नाही, आम्हाला धंदा नाहीत काय?
काम आता सोडायचा, ह्याचं काढ त्याचं काढ.
काम करून बसलोय, काम धंदा खाल्लं काय मग?
हा.
नाही, हॉटेलवरनच भाजी मागवतो आम्ही. थांबा जरा, आता तुम्हाला घरातलं गोड लागा ना म्हणून.
काय सीसीटीव्ही?
काय नाही.
आज कुठं नजर ठेवली?
अरे कुठं नाही.
हा?
नाही, कुठं नाही.
नजर नाही ठेवली?
नाही नाही.
मग या सीसीटीव्हीचा उपयोग काय?
नजर ठेवायच्या ठिकाणी आम्ही नजर ठेवतो, कुठं बी नाही नजर ठेवत.
हा.
हा.
नको तिथं बी ठेवणार?
नाही ठेवत, जिथं गरज आहे तिथंच आम्ही नजर ठेवतो, कुठं बी नाही नजर ठेवत.
हा. हा. तुम्ही सीसीटीव्हीच्या निदर्शनाखाली आहात.
हा.
ती सीसीटीव्ही तुम्हीच का?
हा.
आज इथं आमच्या घरी कॅमेरा लावायचा आहे काय?
हा, नाही काम आहे म्हणून आलोय.
कसलं काम आहे?
काय असतं काय काम मग राहत म्हणून आलोय आम्ही.
होय.
हा.
होय. नीट नीट, नाही तर कॅमेरा फोडला जाईल.
जातो आम्ही. नाही नाही नाही, जातो आम्ही.
हा?
तुम्ही जावा.
नीट जावा, कॅमेरा फुटेल.
हा, जातो जातो. हा, जातो.
सीसीटीव्ही कशाला आलेत आपल्याकडे?
मेंबरीन बाय, काय चाललंय?
बसले आम्ही गावा जावा. काय म्हणणं आहे तुमचं?
अहो तुम्ही काय उद्योग केलाय?
काय?
काय केलंय?
काय त्या दादासाहेबाच्या पोरीला पळवून लावलं तुम्ही?
कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे हे सगळं अण्णाने बोबाट उठावलाय.
आता दारात सुद्धा उभा करणार नाही अण्णांना मी तर.
काय बी उठवाय लागला आता तर.
आपण मध्ये जाऊ द्या मरू द्या, अण्णा गरीब आहेत, आपलं आहे एकटं, आपण ही करतोय जवळ करतोय, पण अण्णा जवळ करण्याच्या ह्याचं हीच नाही राहत.
लायकीच नाहीत, अजिबात नाहीत बाई.
माझ्या पोरीला पळवण्याच्या माग गावातली म्हणजे गावातलीच माणसं कारणीभूत आहे. महिला आणि पुरुष. मला आता त्यांच्याकडे बघितलंच पाहिजे. फक्त मला त्यांचे नाव कळू दे. नाव कळल्यावर मग त्यांच्या मी आहे.
नमस्कार.
हा नमस्कार, या. आला बाहेर जायचं तुम्हाला, येतं का माझ्यावर?
हा पुढं नको.
जायचं जरा एक ठिकाणी बसा. काय
अण्णाने तर तुमच्या नावाचा फार बोबाटच करून बोबाटच केलाय.
काय पोपाटा केलाय?
तुम्ही ना नेंबर गावाचा तरुण पोरी पळवून लावता म्हणून.
काय
हा सगळ्या गावात अण्णाने बोबाट केलाय की नेंबर तुम्ही गावाच्या तरुण पोरी पळवून लावता.
काय म्हणला? त्या अण्णाला काय काम आहे का? सीसीटीव्ही जरा तोंड सांभाळून बोला तुम्ही.
हा काय झालं?
मी कोण आहे? मी गावातला जबाबदार माणूस आहे.
कोणी काय ना मी खोटं निघलं ना 5,000चे पॉईंट देईल मी.
नक्की का?
हा मग तुम्हाला काय करायचं, देणार पैसे.
आधी बघू पैसे आहेत का खिशात? आहेत का? आहे का?
तरच तुम्ही अण्णापर्यंत चला.
अहो, ह्या आहेत का अण्णापर्यंत?
काय माझ्या घरी पैसे, मग काय संघ कशाला आणू?
घरी कसं ठेवायचे?
आम्हाला एखाद्याने हनुमान करून लुटल्या पैसे का?
आणि तुम्ही असं बोलता ते हे चालतं का?
मी सत्य परिस्थिती तेच तुम्हाला सांगितले.
नक्की का? पण हे बर जाऊ चला, मला एक काम आहे, मला एक काम आहे, ती काम करून त्याच्याकडे जाऊ अण्णाकडे.
हा मी खोटं सांगितलंच नाही काय. चला आपण अण्णापर्यंत जाऊ. हा हा जाऊ जाऊ चला.
त्या अण्णांनी त्याचा बघू आता.
हा चला चला जाऊ.
आणि जर हे खरं नाही काय खोटं नाही काय पाहिजे सांगतो तुम्ही, सांगतो. हा, चला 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 चला, आवाज बंद करा.
हा बघू ना. खरं तर मी काय करायचं खोटं?
म्हणजे काय झालंय तरी कोण झालं?
काय मेंबरीन बाय?
एक तर डोक्याला सकाळपासून कटकट झाली, सगळ्या गावभर सांगितलं आम्ही दोघींनी पूस लावली म्हणून त्या पुरीला पळायला.
कुणी?
तुम्ही पूस लावली आम्ही आज सगळे गावभर दौंडे पेटले.
मी? आणि मी सांगितले फूस लावली तुम्ही मुलीला आणि पळवून लावली.
हो हो,
बर बर बर, चांगलं की.
बर बर काय बर बर.
आईला तुम्ही भांडणाच्याच मूड मध्ये असता सारखं म्हणायचं.
मग तुम्ही आमच्या साड्या काय बी लावताय गावात
नाही काय बघ काय करता
अहो कुठं चाड्या लावल्यात?
उठावताय म्हणल्यावर.
हा सकाळपासून राव पहिलीच वेळ
बघितलं का?
काय
घरातनं बाहेर निघलोय तसं तुमच्याकडे आलोय.
भांडकुदळ्याच आहेत, ह्यांना फुस लावतात त्याला फुस लावतात. हा आम्ही ऐकून घेतोय म्हणून आपलं चांगलंच चाललंय तुमचं.
शका मेंबरीन बाय, आईला आवाज खाली करा.
काय नाही आवाज खाली होणार नाही, तुम्ही नकोच केलंय आम्हाला का?
अहो आम्ही काय नको करायला काय केलंय?
काही सांगत सुट्ट्या गावात.
काय गावात सांगत सुटले?
बघितलं का पूजा ही?
एवढं आमच्या दोघींचं नाव बदनाम करताय, थोडं काय वाटलं पाहिजे तुम्हाला?
थोडं थोडं तरी
हा?
अहो, थोडी नाही भरपूर वाटते.
काय वाटतंय?
काय ते तुम्ही काय म्हणताय?
बघितलं का?
थोडी तरी आमची थोडी तरी ठेवा.
अहो तुमची भरपूर इज्जत ठेवली मेंबरीन बाय.
हा हा
दाढेवाल्याला सोडायचं आणि मिसेवाल्याला धरायची तसली गत झाली.
हो हो
तुम्ही जी दादासाहेबाची पोरगी म्हणताय ना, ती सपनाची मैत्रीण होती, बरोबर आहे?
हा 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 हा
तुमच्याकडे तर येतच होती ती. परवा दिवशी मला दिसली होती दोघी बोलताना.
हा हा
हा, कुठं तरी पिक्चरला वगैरे जायचंय म्हणून त्यांचंच काहीतरी गोटमेट असेल.
हा.
आणि सपना पण गावात दिसली नाही 2 दिवस.
सपना गेली ती त्या त्या दुसऱ्या मावशीकडं.
सपना मावशीकडे जाऊ दे, सपनाचं काय करायचं आपल्याला.
हा तेच म्हणलं.
हा, पण त्या पोरीने घोळ केला. असो जाऊ दे, तुमच्या संग बोलण्यातच मजा नाही.
जावा जावा जावा, निघा निघा, परत येऊ बी नका आमच्या घराकडे.
अरे पम्या, अरे माझी पोरगी पळून गेली
काय नाही, काय झालं? अरे पळून गेले नाही दादा, पळून लावली गावाच्या लोकांनी.
गावातल्या लोकांनी.
हा हा
पम्या, माझी पोरगी पळून लावली माझी.
हा लावली पळवून.
खरं सांगतोय का तुम्हाला?
हा मला काय लबाडी करून करायचंय?
माझ
मला 2-3 विषय जणांशी तर हाय संशय मी तुला बोलून दावलाय.
कशाचा थांबतोय तू?
काम आहे काम आहे. हा. घरी जायचं.
मग मेंबर काय झालं?
काय मेंबर लका किती कळीचा नाराज असशील रे.
मी का
मग तुम्ही दोघं जणांनी मिळून गावातल्या पोरी पळवून लावताय
एक वेळ तुम्ही पळवून लावचाल, माझी काय गरज आहे पळवून लावायची?
मग माझं तर काय कारण करायचं?
मी पळून गेलेल्या पोरी गावात आणून ठेवतो.
हा, आणि मी ते आणलेला पळून लावतो असं आहे काय?
आता मी म्हटलं का,
आणि तो आता गेला की सांगून,
आता सीसीटीव्हीचं कामच तसं आहे, दुर्बीन सारखं आपलं सगळीकडे बघत राहायचं.
बर त्याचा काय फायदा आहे ते सांगून?
हा, आता त्याचा काय मग दिसलं ते सांगितलं, मग तुम्ही पळून लावली का काय खरंच?
त्याचा काय फायदा आहे? जे दिसलं ते सांगितलं ना त्यांनी. मी काय म्हणतोय, ही चांगली गोष्ट आहे का ही पोरगी पळून लावायची?
हा, कुठली? पण आता ही पळवून लावली कोणी?
आता ही मलाच राहिला का?
मग आता तुम्हीच विषय काढताय ना.
ते म्हणतात का नाही, त्या रिकाम्या बायाला उदी उडं ठेव करायची बिना कामाची. ही असली कामं झाली गावात.
तुम्हाला मांडीची उशी करायलाच वेळ मिळत नाही ना जास्त आता.
तूच करतोय काम सगळी, आणि ती सुचली मला म्हणते काय पडलं होतं ऐका का?
आईच्या गावात तिथं खाली पडल्या सुद्धा सापडायचा नाही तुम्ही. मेंबर तुम्ही काय बोलताय ना हीच कळा नाही मला.
नीट ऐकून घे.
अरे नीट ऐकायचं ना मेंबर, मी काय म्हणतोय त्याच्या आईला अजून डोक्यात घेतलीच नाही तोपर्यंत तुम्ही काय बोलताय आणि ते सीसीटीव्ही काय बोलून गेलं, अख्खं गाव काय बोलतोय हे काहीच कळा नाही. हा
डोक्याला माहित आहे का काम सोडायची आणि ही बिना कामाची काम.
काय जीव डोकंच ठेवत नाही. अहो भाऊसाहेब काय सांगतोय, पोरगी पळाली, पोरगी माझी पोरगी पळाली. तुम्ही आता माझ्या काय मला आता हे डोकंच वाटेना, काय करायचं मला नाही नाही आता जीवात मला ठेवूच वाटेना.
थांबा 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 थांबा, शांततेत घ्या, शांततेत घ्या साहेब.
नाही नाही भाऊसाहेब नाही, आता काय मला अजिबात धरायचं नाही, काय नाही, मला काय अजिबात अजिबात हात लावायचं नाही.
थांबा बसा. काय झालं मला नीट सांगा काय झालं ते.
आता काय सांगायचं आणि काय नाही हे काय मला आता काय कळत नाही. वय माझी पोरगी
एवढं वैतागाला काय झालं नक्की?
तुम्हाला काय माहितच नाही जणू, दुनियाच्या व्यतिरिक्त बोलताय आता.
मला काय माहित नाही.
काहीच माहित नाही होय.
काय माहित नाही, काही सुद्धा मला माहित नाही.
अहो भाऊसाहेब, मुलीला 3000चे कपडे घ्यायचो आणि मुलाला हा 1000 रुपयात भागवायचो. मुलाला बटू 1000 रुपयाचा घेतला तर 2500चा तिला चप्पल घ्यायचो मी. इतका मुलीचा लाड केलाय.
नुसता लाड केला, पैसे दिलं आणि लक्ष कोणी ठेवायचं मग? पोरगी करते काय, कुठं जाते, कोणा बरं बोलते, ह्याच्यावर लक्ष कोणी ठेवायचं का? दारू प्यायची, काम करायचं, नुसतं आणायचं, पैसे द्यायचं तिला, काय लागल काय तर लाडाची पोरगी म्हणून. हे असलं कुठली शाळा तुम्ही शिकलाय?
भाऊसाहेब मी काय कमी केलंय मला तुम्ही सांगा. पोरी पोरी
कमी नाही, तुमचं लक्ष पाहिजे होतं तिथं दादासाहेब, लक्ष. पोरगी जाती कुठं, काय करते, अभ्यासच करते का, शाळेतच जाते का, ह्याच्यावर कोणी लक्ष ठेवायचं?
पण मी कमी पडलोय कशात मला सांगा.
ह्यातच कमी पडला, ह्यातच
पैशात पैशात बोला किती कमी पडलो कुठं?
पैशाने सगळ्या गोष्टी होत आहेत.
पोराचा लाड नाही केला पण पोरीचा लाड केला का ना मी?
तुम्ही माझं ऐकून घ्या, पैशाने सगळ्या गोष्टी होत नाहीत. हा, तुम्ही काम करून नुसतं पैसे आणून तिला दिलं म्हणजे काय तुमची जबाबदारी संपली का? संपली का मला सांगा की तुम्ही. तिच्या मैत्रिणी कोण आहेत, कशी वागते, कुठं जाते, लक्ष ठेवायचं काम तुमचं या दादासाहेब.
सगळं बापानेच बघायचं.
हा, नुसतं लक्ष ठेवायचं, जरा दाग द्या ठेवायचा असतो त्याच्यावर.
नाही नाही, बापानेच बघायचं का?
हा, तुम्ही नुसतं लाड करता त्याचा काही उपयोग नाही, कळलं का?
पण ह्याच्या माग गाव आहे गाव, माझ्या विरुद्ध गावाने पळावली खास तिला,
गावाने पोरगी पळावली,
गावाने तिला साथ दिली.
ते काय बारकी पोरगी होय तेव्हा तिला कळत नाही का? तुम्हाला दारूबरोबर संसार करायचा आहे का काय? हा, ही बायको नीट बघा हाय का जाग्यावर, नाही तर ते बी जाईल पळून.
भाऊसाहेब आहे भाऊसाहेब, पण याला गाव जबाबदार. गावाने पूच लावली म्हणूनच माझी पोरगी गेली पळून.
तुम्ही दारू पिऊ नका, घरी जावा आणि घरावर नीट लक्ष ठेवा, नका काय बी कोणा बी आळी आणत जाऊ, कळलं का?
भाऊसाहेब ह्याला जबाबदार गावच आहे.
गाव आहे गाव.
तुम्ही काय म्हणा पण याला जबाबदार गाव आहे. आणि माझी पोरगी पळून गेली, त्याला गाव जबाबदार आहे, गाव जबाबदार आहे.
हा हा, ठीक आहे, पानावर लोक पडलाय जरा औषधी करा.
मेंबर, तुम्ही काय केलंय गावातल्या पोरीवर?
एक मिनिट हा. काय काय केलं?
सगळे जीवन म्हणतात तुम्हाला की तुम्ही काय केलंय.
काय केलं मी?
त्या दादांच्या पोरीला पळवून लावलंय तुम्ही.
मी लावलं पळून आणि तुम्ही सांगा आलाय.
हा हा,
तुम्ही एवढा होता तेव्हापासून तुम्हाला ओळखतोय आणि तुम्ही हे असले का?
तुम्ही राव सगळं गाव तुम्हाला नाव जायचं, आता आम्ही पण नाव जायचं, तुम्ही असं केलं राव.
अरे मी काय असं केलंय बा? मी कसं केलं पळून लावू?
त्या दादांच्या पोरीला पळवून लावलं.
हे ते काय ते चुकवलं ती.
नाही राव, तुम्हीच लावलंय. ती म्हणत्या सगळं गावात चालू आहे, तुम्ही पळवून लावलं दादांच्या पोरीला.
मग काय चालू आहे? ए मी नाही लावलं, मी काय लावलं?
ती चाललंय तिकडे सगळं.
मग परत सगळं गाव झालं का?
हो.
आणि तुम्ही सांगायला मला.
हो काय राव दादा, हो का दादा पिऊन आलं, मी जातो मेंबर तुमचं तुम्ही काही करा.
अरे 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 आले का हा.
मेंबर? तुम्ही काय लावलंय गावात माझ्या?
काय काय काय
काय काय?
हा
माझी पोरगी पळून लावली आणि पहाटे पाचला तुम्हाला कसं काय कळलं?
हा मला एक जणांचा फोन आला असं झालंय म्हणून.
म्हणजे अख्ख्या गावभर तुम्ही गोबाटा करून माझ्या पोरीला पसार केली आणि तिथं विचारताय त्यांना पुसली का म्हणून.
हा मग मी काय करू त्याला? हा हा मी काय करू?
तुम्ही काय करा, तुम्ही काय,
मी काय करू? मी काय करू?
माझी पोरगी गेली तुम्ही काय?
आणि मी काय करणार त्याचं पण आता
मेंबर
काय घराच्या बाहेर जावं का नाही कोणाच काय ना काय डोक्याला पळीला मागं लागतोयस. अशी झिंगट आहे ना, लय विचार करून आणखीन कोण येतं कोणा असतो.
मेंबर
हा बोला.
काय चाललंय हे?
काय नाही, काय झालंय?
हा चांगला पिक्चर काढलाय तुम्ही.
काय केलं? कशाचा?
पळवा पळवी.
म्हणजे आता तुम्ही बी आला का मदतीला त्यांच्या?
नाही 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 नाही, तुम्ही पळवा पळवीतलं हिलनच या.
कसली पळवा पळवी?
ते पोरगे दादासाहेबाचे पळून गेले.
हा
तुमचा हात आहे मला कळले.
मग कळलं ना, जो म्हणतो त्याला घेऊन या इकडे, मग सांगतो. आणि तुम्हाला मी सांगतो, जबाबदार माणसं आम्ही.
काय जबाबदार नाही, ह्या पांढऱ्याच्या आतमध्ये किती काळ आहे ना मला माहित.
तिथंच आडवं बोलायचं, डोकायचं बोलायचं सांगतो, मला डोक फिरवायचं नाही.
आतापर्यंत बाया नादी लावल्या ते लावल्या, आता पोरीच्या नादी लागला का तुम्ही?
बाया हे दादासाहेब कधी दौलत आल्यात, काय भानगड आहे?
ओ वहिनी आणि मेंबर बाय, तुमची गावात चर्चा मला माहिती आहे, तुम्ही बांधकुदे आहे.
काय म्हणताय आता? काय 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 तुमच्याबरोबर भांडण केलं का मी?
भांडण नाही केल्या पण माझ्या पोरीला पूस लावून पळवून लावले तुम्ही.
काय पुरावा आहे? कोण म्हणता?
पुरावा?
कोणी सांगितलं तुम्हाला आम्ही पळवून लावलं?
अहो वहिनी, कुणी सांगायची गरज नाही.
मग
माझी पोरगी तुमच्याकडे सारखी येत होती का नाही?
आमच्याकडे येत नव्हती ती, तुम्हाला सांगून येत होती आमच्याकडे येते आणि इथं येऊन आमच्या झोपड्यात मोबाईलवर मेसेज वर बोलत बसत होती.
मग कोण? वहिनी तुम्ही खोटं बोलताय, खोटं बोलताय. माझी पोरगी तुमच्याकडे येत होती.
पण तुमचं लक्ष नव्हतं वय पोरीवर? पोरगी दिवसभर काय काय करते ती?
अहो वहिनी तुम्हाला काय सांगू, माझं पोरीवरच लक्ष असायचं, पण काय झालंय,
हो हो, हे काय असं पिऊन पोरीवर लक्ष असायचं.
अहो पण मी तुमच्याकडे पोरगी यायची म्हणून मी मग बसायचो. म्हणजे मला माहिती आहे तुमच्या विश्वास होता माझा.
आणि मग तुमची पोरगी पळून गेली, ती चुकी तुमच्या पोरीची आणि आमच्यावर आणताय वे.
अहो पण अख्ख्या गावात तुम्ही भांडकुलीला दोघी जण कसं काय?
आम्ही बाण कुदळे हात पण पोरी कुणाच्या पळवून लावायला कुस दावत नाही आम्ही.
पिऊन कशाला आलाय तुम्ही आम्हाला विचारत?
अहो वहिनी कोण?
थांबा थांबा, ए आवाज बंद करा.
आता काय या नंबरच
अहो हे का नाही अण्णांनी सगळं सांगितलं सगळीकडे, त्या अण्णाला येऊ द्या.
रस्त्याने नीट चालाय ना तरी मग अण्णांच्या हातावर हात
जे काय घडलंय ना तुमचं नीटच.
मेंबर आपल्या नादी लागायचं नाही, तुम्हाला सांगतो.
हा
त्या तुम्ही सगळ्यांची फुसे अख्ख्या गावात पोरगी पळवाय.
अहो तुमच्या पुरीवर तुम्हाला लक्ष ठेवायला वेळ नाही म्हणून म्हणायचं जा नेंबरीन बाईच्या घरी जाऊन बस. मग नेंबरीन बाई ती बघत बसली काय मोबाईल मध्ये काय करते ती.
हा मग
आम्ही काय लक्ष ठेवायचं काय तेवढ्यावर? आम्हाला काय कामधंदा आहेत का नाही?
हा
त्या अण्णाला बोलून आणखी अण्णाला मग कळ.
जास्त बोलायचं नाही काय आणि मापात राहायचं, नाही तर तुम्ही पियालाय तुम्हाला सरळ करेल दोन दणक्यात सरळ.
हा हा मग काय तर
हा
हो, पण तुम्ही बांधकुटीला बाया माझ्या पोरीचं वाटलं गेलंय, वाटलं मला आता काही लागायचं नाही.
नाचायचं नाही, नाचायचं नाही, नाहीतर बायांना हात उचलायला लावू नका.
घरी घरी
चला निघा गं.
कोण बाय मी त्याला डेंजर आहे मग.
वैताग निवारणाचा. आपल्या बी नादी लागायचं नाही.
आपल्या बी नाही नादी लागायचं. अजून दोन पिन पण तुमच्याकडे बघीन.
होय का?
मला सांगा नाही माझी पोरगी.
हा घ्या घ्या.
हो अण्णा,
आता अण्णा काय वरनं उडी मारून आला का काय?
अण्णा
कसं आहे आता तुमचं चाललेलं इतक्या जाऊ.
बाई अण्णाला तरी उतराय येत आहे का नाही?
अण्णा हो
नाही मी काय तुमचं काय सांगितलेलं नाही.
सगळ्यांनी नाव सांगितलंय, अण्णांनीच सांगितलंय.
हा
आणि कुशाल म्हणताय व्हय नाही सांगितलं.
अहो मी नाही सांगितलं.
तसं म्हणायचं ना
कागारावळा करायचा
पदाच बोललो कांगडच म्हणतो.
नाही तुम्ही वस्तू पुरवले.
म्हणून तर नडलं.
हा
नाही त्या वस्तू पुरवल्या मग शेवटी तिने ती नवरा मुलगा मागितला असेल का नाही ती वस्तू, मग ती द्यायचं नव्हतं नवरा मुलगा तिला. हा कशाला पळून गेली असती?
ही गावभर उठवलंय कोणी मग यांचं सगळं नावाचं.
बघा ऐका, तुम्हाला गावावर कुणी उठवलं हे सगळ्या गोष्टी उद्या सुभ्यात सकाळी 6 वाजता सांगतो.
ह्यांना बोलायचं कळा नाही.
हा
हा तुम्ही
बोलायचं कळतंय का?
या
जा वाजता
बर मग मी जातो. मग 90 ला द्या 20 रुपये.
देतो. बावड्या येतोच तेवढ्यात 90 ला द्यायला.
चांगली पूजा करा बावड्या.
मी तुमच्या सगळ्यांची नाव पुढे
निघा
हा
हा सांगा.
हा.
निघा निघा आपलं सरळ.
धडधडीत तुमचं नाव घेतलं, अण्णांनी सांगितलं.
मग आता आपलं नाव कसं पाचूलाच पुजलंय अख्ख्या गावात. हे बरोबर नाही बरं का, पण याला CCTV
काय
बघितलं काय CCTV?
बघितलं की मग डुप्लिकेट.
ओरिजिनल नाही, डुप्लिकेट डुप्लिकेट.
तुझं बाळा नीट.
हा मेंबर, पोरगी पळवून गेली तुमचं सांगितलं,
तुम्ही लय हलू नका.
हा बर.
ह्या दोघींच सांगितलं, या अण्णाचं गाव सगळा गावात उठवलं की ती पोरगी पळून गेली, ह्या सगळ्यांना फूस लावली.
हा हा.
ही काही नाही, ह्यानं नुसता बोबाटा केला, ह्याचं उचल त्याला सांग, त्याचं उचल ह्याला सांग.
तू
ए काय सांगितलं, काय सांगितलं,
नाही ना.
काय मुका घेता का आता त्याचा मुका घेताय?
कशावर सांगितलं? हा मग बोलतोय का ते?
मी अण्णाच मुद्दाम सांगितलं.
हा मग
का?
काय CCTV हा.
हो अण्णा, तसलं बोलायचं ना अजिबात काय.
मग काय चार डोळे बोलू काय?
हा.
हा, चार डोळे चालतील का?
हा. तसलं पण नाही बोलायचं.
मग काय बोलू?
हा, काय बोलू?
हा.
का?
याला एकदा हाय का ते दात आहेत का चार?
हा, आहे की.
आहेत तेवढे, पण मटण खायला पळतंय की बरं.
हा.
हा.
येतं की खाता.
काय लाज वाटते का काय?
काय झालं?
लाज वाटते का काय?
काय झालं?
मटण खायला पळतंय.
हा?
फुकट जर मिळालं की नुसतंच पळायचं.
पण माझी लाज काढण्यात का झालंय काय?
तू बिनलाजीच आहे ना.
हा, आम्ही लाज सोडून दिली.
काय लाज सोडून दिले?
लाज सोडून दिली आम्ही. हा.
खिशात घेऊन फिरतो का काय?
हा, आम्ही रस्त्यावर सोडून दिली लाज.
कुठल्या? डांबरे सिमेंट कॉन्क्रीटच्या.
या रोडवर. हा. अण्णा नीट बोलायचा, आता तुमच्याकडे बघील मी.
हा. किती बघणार?
किती बघील, मला काय बघायचं तेवढं बघून घेईल मी.
आयला दमच.
मग मी चांगल्या चांगल्यांना सुट्टी नाही देत, चांगल्या चांगल्यांना बघतो मी.
काय काय करता?
काय करतो म्हणजे काय करायचं ते माझ्या पद्धतीने करतो मी.
चांगल्या चांगल्या बागायतदारला काय कचेरीत टाकता का काय?
हा, मग त्यांना घोडा लावतो.
अत्याचार आयला.
हा, मग काय तुम्हाला बी लावीन.
हा, आयुष्यभर.
हा, मी माणूसच तेवढा डेंजर आहे.
अरे लय डेंजर आहे की.
हा, सीसीटीव्हीच्या नादाला कोणी लागतच नाही.
कातन बाहेर पडते का नाही मेल्यानंतर?
हा हा हा, कसले कातन.
तसली कातन तू. हा, तू काय करणार आहे असा?
तुम्हाला गेम केलं कळल काय करणार आहे ती.
काय गेम करणार आहे?
हा, जावा, मी जातो आता. मी आता अण्णाची वाटच लावणार आहे, त्या अण्णाला नाही सोडणार, काय पण होऊन द्या. हा, ते आमची भांडणं लागते म्हणून.
सांगितलं मी काय? अयो,
हा, म्हणून मला अण्णाला बदनाम करायचं होतं.
तुमची भांडणं झाली.
मग आमची नाव का घेतली?
मग त्याशिवाय अण्णा बदनाम झाला नसता ना.
ऐक, पहले से हुए हम बदनाम और कितना बदनाम करोगे?
काय म्हणतं त्याची नाही आहे.
हैं?
हम आहो तुमको बदनाम करेंगे.
अत्याचार.
और बदनाम करेगा
हा,
बर.
लेकिन मार नहीं खाएगा ना?
नाही काय
हा,
क्यों नहीं खाएगा?
नाही.
मार खाएगा.
अरे
मार खाएगा, ऐसा मत करो.
आणि पण ह्या वहिनीने काय केलं बरं बिचारीने? हा,
त्यांना काय केलं?
पण आमचं नाव कशाला सांगितलं?
हा,
तुमच्या
मला
कारण काय कारण?
दोघांनी.
अण्णा तुमचे खुन्नच करायची होती.
त्या पोरीला फूस लावून पळवण्यात आहे ना कुणाचा हात नाही, पण ह्या व्यक्तीचा हात आहे.
पुऱ्या सगळी मदत केली.
काय
मी फसवून लावलं तिला, फसवून मी लावलं,
काय केलं? हा?
पूजा पूजा.
बॅग बी आणून दिली, सगळं मीच कुठं केलाय सगळं.
कसं बोलते, कसं बोलते?
बघितलं का?
म्हणजे माझे चुक आहे सगळे, मी केलंय सगळं.
किती हाणाव, किती हाणाव, बस आता दादा,
कुठं बस जाऊन द्या, जाऊन द्या.
जाऊ द्या दादा, बघितलं का?
मरल जाऊ द्या. हे त्याला हे टाकून देतो मी तिकडं.
म्हणजे
पूजा दांडगं येऊनच बघायचं, वेळ आली होती.
पण हे दिसतंय का हे असं बाई केवढं
भाऊजी होत नाही तर खरं सांगू का, दांड्यानेच मारला असता आपण.
हाणलं असतं आम्ही आमचं.
नाही, तुमचं लय राग रे बा, मला तर भीती वाटते. चला, आपलं त्यांचं लय राग असतो दादाला.
नाही तुम्ही जा, आम्ही पण जातो बा. नाही तरी काय विषय माहितीये का, अख्ख्या गावात तुम्ही भांडकुदळ बायका म्हणूनच प्रसिद्ध आहे.
होय का? बघायचंय का एकमेकाला?